नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे महापालिकेची नवीन भव्य प्रशासकीय इमारत येत्या दोन वर्षात रेमंडच्या सुविधा भूखंडावर उभी राहणार असून यासाठी ठाणे महापालिकेच्या वतीने निविदा प्रसिद्ध करण्यात आली आहे. पाचपाखाडी येथील सध्याची प्रशासकीय इमारत ही केवळ चार मजल्यांची असून नवीन इमारत मात्र तब्बल बत्तीस मजल्यांची असणार आहे. यामध्ये प्रशासकीय विभागासोबतच भव्य पार्किंगची व्यवस्था, गार्डन, महापुरुषांचा इतिहास दर्शवणारं भव्य दालन उपलब्ध होणार आहे. प्रशासकीय इमारत बांधण्यासाठी पाचशे बहात्तर कोटींचं नियोजन करण्यात आलं असून या कामासाठी शासनाकडून अडीचशे कोटी मंजूर करण्यात आली असल्याची माहिती ठाणे महापालिकेच्या वतीनं देण्यात आली आहे. ठाणे महापालिकेची स्थापना एकोणीसशे ब्याऐंशीच्या सुमारास झाली. त्यानंतर पाचपाखाडी भागात महापालिकेचं मुख्यालय उभारण्यात आले. तळ अधिक चार मजल्यांची ही इमारत असून या इमारतीला पंचवीस वर्षांपेक्षा अधिक काळ लोटला आहे. तीन वर्षांपूर्वी या इमारतीचं स्ट्रक्चर ऑडिट करण्यात आलं होतं. तळ अधिक चार मजल्याच्या इमारतीचे जवळजवळ सोळाहून अधिक विभागाचं कामकाज चालत आहे. परंतु काळानुरूप शहराची लोकसंख्या वाढली, झपाट्यानं नागरीकरण देखील झालंय. त्यामुळे महापालिका मुख्यालयाची इमारत कमी पडू लागली आहे. आजही काही अधिकाऱ्यांना तसेच विविध पक्षांसाठी आवश्यक असलेली कार्यालये कमी पडतायत. त्यामुळे काही ठिकाणी वाढीव बांधकाम करून काही केबिन सुरू केल्याचंही दिसून आलंय. नवीन महापालिका भवनासाठी तत्कालीन पालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांच्या काळात प्रयत्न सुरू झाले होते. त्यानुसार पहिल्या टप्प्यात रेमंड येथील जागा योग्य असल्याचं निश्चित झालं होतं. त्यानंतर मधल्या काळात बाळकुम साकेत येथेही जागेचा देखील विचार झाला होता. अखेर रेमंड येथील जागेवर शिक्कामोर्तब करण्यात आलाय. या ठिकाणी रेमंड आणि जे के केमिकल्सचं मिळून सुमारे आठ एकरचा भूखंड महापालिकेच्या ताब्यात आलाय. या ठिकाणी बत्तीस मजली इमारत बांधण्यात येणार असून येत्या दोन वर्षात ठाणे महापालिकेचा कारभार नवीन इमारतीमध्ये सुरू होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पाचशे बहात्तर कोटींपैकी शासनाकडून अडीचशे कोटी मंजूर झाले आहेत, तर बत्तीस मजल्यांच्या इमारतीला शासनाची मंजुरी मिळाली आहे. चार वर्षात बांधकाम खर्च दुपटीनं वाढणार आहे. नवीन महापालिका भवन उभारण्यासाठी सुरुवातीला अडीचशे कोटींचा खर्च अपेक्षित धरण्यात आला होता, परंतु हा खर्च करणे महापालिकेला शक्य नसल्याने या संदर्भातील प्रस्ताव महापालिकेने राज्य शासनाकडे पाठवला होता. राज्य शासनाने या प्रस्तावाला मंजुरी दिली होती. त्यानुसार पहिल्या टप्प्यात शंभर कोटींच्या निधीला मंजुरी देण्यात आली आहे. मात्र आता या इमारतीचा खर्च पाचशे बहात्तर कोटींवर म्हणजे दुप्पट झाला असून शासनाकडून अडीचशे कोटी मंजूर करण्यात आले आहेत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी.
डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
भारतीय लोकशाहीला जगात सर्वश्रेष्ठ लोकशाही मानलं जातं. एका सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती संघर्षातून मुख्यमंत्री बनते, ही भारतीय लोकशाहीची महानता आहे, असं प्रतिपादन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केलं आहे. कोकण मराठी साहित्य परिषद, शारदा एज्युकेशन सोसायटी आणि ग्रंथाली प्रकाशन आयोजित प्राध्यापक डॉक्टर प्रदीप धवळ आणि डॉक्टर अरुंधती भालेराव, राजन बने व सानवी ओक लिखित योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे चरित्र ग्रंथाचा प्रकाशन सोहळा राम गणेश गडकरी रंगायतन ठाणे येथील नाट्यगृहात मोठ्या उत्साहात पार पडला. त्यावेळी ते बोलत होते. ग्रंथदिंडीच्या माध्यमातून योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे हा चरित्र ग्रंथ व्यासपीठावर आणण्यात आला आणि या चरित्र ग्रंथाचे प्रकाशन राज्यपाल सी पी राधाकृष्णन व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, ठाणे जिल्हा पालकमंत्री शंभूराज देसाई, उद्योगमंत्री उदय सामंत, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे, पद्मश्री ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक, पद्मश्री शंकरबाबा पापळकर, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, आमदार प्रताप सरनाईक, आमदार निरंजन डावखरे, माजी आमदार रवींद्र फाटक, मुख्य सचिव सुजाता सौनिक, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, साहित्य संमेलनाचे अध्यक्ष रवींद्र शोभने तर शारदा एज्युकेशन सोसायटीचे विलास ठुसे आदी मान्यवर उपस्थित होते.
राज्यपाल सी पी राधाकृष्णन म्हणाले की मला छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत काम करण्याची संधी मिळाली आहे, हे मी माझे भाग्य समजतो. मला याचा मनस्वी आनंद आहे. छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आपली संस्कृती टिकली नसती. त्यांच्या महान कार्यामुळेच महाराष्ट्राचं नाव आज संपूर्ण देशात आदरानं घेतलं जात आहे. आधीच्या वक्तव्यांनी केलेल्या भाषणातून आणि जमलेल्या जनसागराकडे पाहून माझी अशी खात्री झाली आहे की एकनाथ शिंदे हे सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री आहेत. ते म्हणाले, पुस्तके कधीही फुकट घेऊन वाचू नयेत. पुस्तकाचे मूल्य देऊन पुस्तके वाचल्यास आपल्या भावना त्या पुस्तकाचं वाचन करताना एकजीव होतात, त्यातील मतितार्थ आपल्याला समजतो, असं माझं व्यक्तिगत मत आहे. राज्यपाल महोदयांनी भारतीय लोकशाहीचं महत्त्व पटवून देताना सांगितले की आज केवळ भारत देशालाच नव्हे तर संपूर्ण जगाला आपल्या कामाने मंत्रमुग्ध करणारे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ओळख साधा चहावाला म्हणून करण्यात आली, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची रिक्षावाला म्हणून. मात्र एका साध्या चहावाल्यास देशाचे पंतप्रधान पद आहे तर रिक्षावाल्यास मुख्यमंत्री पद आहे, हे केवळ भारतीय लोकशाहीच्या महानतेमुळे शक्य झालंय. जीवनात यशस्वी होण्यासाठी कठोर परिश्रमाला पर्याय नाही असं सांगून ते पुढे म्हणाले की करोना काळात एकनाथ शिंदे यांनी केलेलं काम हा महाराष्ट्र कधीही विसरू शकला नाहीये. त्यांनी गडचिरोली सारख्या जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून त्या भागात केलेलं काम हे अतिशय वाखाणण्याजोगं आहे. मनापासून एखादे काम करणं ही इच्छाशक्ती असून यातूनच व्यक्ती समाजासाठी काहीतरी करू शकतो. तसेच काम एकनाथ शिंदे सतत करताना दिसून येत आहेत. मुंब्र्यात इमारतीच्या पाचव्या मजल्यावरून पडलेला कुत्रा चिमुकलीच्या अंगावर आदळला. ठाण्यातील मुंब्रामध्ये धक्कादायक घटना घडल्याचं समोर आलंय. तीन वर्षाच्या चिमुकलीवर पाचव्या मजल्यावरून कुत्रा पडल्याने तिचा मृत्यू झालाय. सदर घटनेचं सीसीटीव्ही फुटेजही समोर आलंय. मुंब्रामधील अमृतनगरमध्ये चिराग मेसन इमारतीच्या पाचव्या मजल्यावरून एक कुत्रा थेट खाली पडला. यावेळी तीन वर्षाची मुलगी आपल्या आईसोबत रस्त्याने चालत होती आणि कुत्रा नेमका या मुलीच्या अंगावर पडला. या घटनेनंतर मुलीला रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र तिचा यावेळी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेतील कुत्रा देखील गंभीर जखमी झाला असून त्याला प्राणी रुग्णालयात नेण्यात आलंय. सदरची घटना मंगळवारी दुपारी दोन वाजताच्या सुमारास घडली आहे. मुंब्रामधील अमृतनगरमध्ये चिराग मेन्शन इमारतीच्या टेरेसवर जय सय्यद नावाच्या व्यक्तीने कुत्रा पाळला होता.
सहा ऑगस्ट मंगळवारी दुपारी हा कुत्रा अचानक पाचव्या मजल्यावरून खाली कोसळला. या दरम्यान रस्त्यावरून आईसोबत जाणाऱ्या तीन वर्षाच्या मुलीच्या अंगावर हा कुत्रा पडल्याने तिचा या घटनेत मृत्यू झालाय. कुत्रा अंगावर पडताच सदर मुलगी जागेवरच बेशुद्ध पडली. यामुळे आईने ताबडतोब डॉक्टरांकडे नेले, परंतु मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. कुत्रा देखील खाली पडल्यानंतर काही काळ बेशुद्ध होता, परंतु थोड्या वेळाने कुत्रा जागेवरून उठल्याचं व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलंय. त्यानंतर त्याला प्राणी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालय व्यवसाय उपचार विभागात मनोरुग्णांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विविध थेराप्युटिक ॲक्टिव्हिटीजच्या माध्यमातून उपचार दिले जातात. व्यवसाय उपचार पद्धतीमुळे मनोरुग्णांना एकाग्रता, आत्मविश्वास, शारीरिक बौद्धिक क्षमता वाढण्यासाठी मदत मिळत असताना सणासुदीच्या दिवसात विविध वस्तू तयार करण्याचं प्रशिक्षण दिलं जातं. रक्षाबंधनानिमित्त स्त्री रुग्णांनी विविध प्रकारच्या बाराशे रेखीव राख्या बनवल्या असून या राख्या रुग्णालयात साजऱ्या होणाऱ्या रक्षाबंधन कार्यक्रमात आणि काही विक्रीसाठीही ठेवल्या जाणार आहेत. मनोरुग्णालयाचे नाव काढले की पटकन तेथील वातावरण डोळ्यांसमोर येतं. मेंदूचा ताबा सुटलेल्या अनेक व्यक्तींवर या ठिकाणी उपचार केले जातात. मात्र उपचाराबरोबर रुग्णांचे बारकावे शोधले जातात. त्यांच्या आवडीनिवडी काय आहेत, रुग्णालयातून बरे होऊन बाहेर पडल्यावर ते समाजात स्वतःच्या पायावर उभे राहतील की नाही याचा पूर्ण विचार केला जातो. त्यामुळे छोट छोट्या वस्तू बनवण्याचं प्रशिक्षण त्यांना दिलं जातं. या रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली व्यवसाय उपचार विभाग मार्फत आता राखी बनवायला शिकवलं असल्याची माहिती व्यवसाय उपचार तज्ज्ञ डॉक्टर हेमांगिनी देशपांडे यांनी दिली आहे. रक्षाबंधन आता काही दिवसांवर आलं असलं तरी जुलै महिन्यापासून मनोरुग्णालयात राखी कशी तयार करायची याची माहिती रुग्णांना देण्यात आली आहे. यासाठी रुग्णालयातील पन्नास ते साठ महिला रुग्णांना राखीचं प्रशिक्षण दिलं जात आहे. राखीसाठी लागणारे कच्च्या वस्तू बाहेरून आणून त्यापासून या रेखीव राख्या तयार केल्या जात आहेत. यासाठी व्यवसाय उपचार तज्ज्ञ doctor Ashlesha Koli, doctor Prajakta More, doctor Janhavi Kerajkar इत्यादींनी परिश्रम घेतलाय. सणासुदीच्या काळात रुग्णालयात उपचार घेत असताना रुग्णांना आपल्या घरची आठवण येऊ नये व त्यांनी इतरांसारखे सण आनंदाने साजरे करावे हा त्यामागचा हेतू असून रक्षाबंधनच्या दिवशी रुग्णालयात पुरुष मनोरुग्णांना या रुग्णसंख्यांनी बनवलेल्या राख्या बांधून हा सण साजरा केला जाणार आहे. यावर बनवलेल्या काही राख्या या विक्रीसाठीही ठेवल्या जाणार आहेत अशी माहिती डॉक्टर नेताजी मुळीक यांनी दिली आहे.
आपल्याकडे रक्षाबंधनची राखी तयारी या सणाची एक महिन्यापासून सुरुवात होते. आपले पन्नास ते साठ मनोरुग्ण, स्त्री मनोरुग्ण विशेष करून व्यवसायोपचार विभागात त्यांच्या व्यवसायोपचार तज्ज्ञांच्या देखरेखीखाली कच्चा माल त्यांना स सप्लाय केला जातो. पुरवठा केल्यानंतर ते तयार करतात. राख्या जवळजवळ हजार एक हजार बाराशे राख्या बनवल्या जातात आणि त्या मनोरुग्णांना, पुरुष मनोरुग्णांना सणाच्या दिवशी बांधल्या जातात, जेणेकरून पुरुष रुग्णांना सर्वांनाच वाटावं की आपलं कौटुंबिक वातावरण आहे, आपण घरीच रक्षाबंधन सण साजरा करतो, असं हा एक उद्देश आहे. दुसरं म्हणजे या या कलेतून आपलं कलाकौशल्य रुग्णांचं विकसित व्हावं, एकाग्रता वाढावी आणि मानसिक आजारसुद्धा बरा होण्यासाठी मदत व्हावं, हा एक हेतू असतो. आणि आपण बाजारात सुद्धा आपण त्या ठिकाणी सेलला पण हे राख्या रुग्णांनी, मनोरुग्ण मित्रांनी बनवलेल्या राख्या ठेवत असतो.
ठाणे महानगरपालिका हद्दीतील दिवा प्रभाग समिती अंतर्गत अनधिकृत शाळांचे जाळे हे वाढत चाललंय. शाळांच्या विरोधात कारवाईची मागणी Maharashtra English School Trust Association करतंय. ही संघटना याबाबतच पाठपुरावा गेल्या तीन वर्षांपासून करतंय. गेल्या तीन वर्षांपासून शिक्षण विभाग व संबंधित विभागांशी वारंवार पत्रव्यवहार करून तसेच संबंधित अधिकाऱ्यांना भेटून दिवा प्रभाग समितीतील चाळीस अनधिकृत शाळांवरती कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली होती. मात्र या शाळेवरती कोणत्याही प्रकारची कारवाई अद्याप झालेली नाही आहे. एवढेच नव्हे तर पालिकेचा भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने दोन हजार चोवीसमध्ये दिवा प्रभाग समिती क्षेत्रामध्ये आणखीन तेवीस अनधिकृत शाळा या राजरोसपणे सुरू करण्यात आल्या असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. दिवा परिसरामध्ये एकूण त्रेसष्टहून अधिक अनधिकृत शाळा सुरू आहेत. शासनाच्या वतीने या अनधिकृत शाळांना दंड देखील ठोकण्यात आला आहे. एकोणपन्नास कोटी इतका दंड अनधिकृत शाळांना ठोठावण्यात आला आहे. मात्र या दंडाची अद्याप वसुली झालेली नाही आहे. तसेच अधिकृत शाळांना आर टी ई प्रवेश प्रक्रियेअंतर्गत मुलांच्या बाबतीत शासनाकडून येणारा जो निधी आहे तो देखील अद्याप प्रवर्ग करण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे अधिकृत शाळा संस्था या देखील त्रस्त झाल्या आहेत. शासनाचा आर टी ई बाबतचा येणारा जो निधी आहे तो अद्यापही त्यांना मिळाला नसल्यामुळे शाळा चालवणं, शिक्षकांचा पगार काढणं या सगळ्या गोष्टींना अधिकृत शाळांच्या संचालकांना सामोरं जावं लागतंय. एवढेच नव्हे तर अनधिकृत शाळा सोडल्यानंतर अधिकृत शाळेत प्रवेश घेताना मुलं कळवा, डोंबिवली, कल्याण, मुंब्रा येथील अधिकृत शाळेंचे दाखले आणून देत आहेत. त्या संपूर्ण गैरप्रकाराला आळा घालण्याकरता Maharashtra English School Trust Association यांनी ठाणे महानगरपालिकेतील शिक्षण अधिकाऱ्यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच त्यांच्या मागण्यांचं निवेदन देखील देण्यात आलं आहे. लवकरात लवकर मागण्यांची दखल न घेतल्यास मेस्टाने भविष्यात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी दिला आहे.
दिव्यातील अनधिकृत शाळांबद्दलचं आहे. मागील तीन वर्षापासून आम्ही मेस्टा या संघटनेच्या वतीनं अनधिकृत शाळांबद्दल निवेदनं देत आहोत. गेल्या तीन वर्षापूर्वी दिव्यामध्ये साधारणतः त्रेचाळीस शाळा या अनधिकृत होत्या, पण मागील एक वर्षामध्ये त्याची वाढ होऊन त्रेसष्ट शाळांपर्यंत ती पोहोचलेली. शासनानं थातुरमातुर कारवाई करून त्या शाळा बंद करण्याचं असं नाटक केलेलं आहे. आज देखील अस्तित्वात त्या शाळा चालू आहेत. आमच्या शासनाला मेस्टा या संघटनेच्या वतीनं विनंती आहे की तुम्ही मुलांचं नुकसान करून घेऊ नका. मुलांना दर्जेदार शिक्षण देणाऱ्या ह्या शासकीय अनुदानित शाळा आहेत, स्वयंअर्थसहाय्यित शाळा आहेत की ज्या उत्तम असं चांगलं असं शिक्षण दिव्यामध्ये देण्याचा प्रयत्न करतायत, पण अनधिकृत शाळांमुळेच हे दर्जेदार शिक्षण शिक्ष विद्यार्थ्यांना मिळत नाहीये.
आम्ही अनेक वेळा शासनाला अधिकाऱ्यांच्या वतीनं निवेदनं दिली, आमच्या वतीनं निवेदनं दिली अधिकाऱ्यांना, पण त्या निवेदनाला नेहमीच केराची टोपली भेटलेली आहे. आज मेसाया संघटनेच्या वतीनं आम्ही आंदोलन करून शासनाचं लक्ष वेधण्याचं काम करत आहोत.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.